विद्यार्थिनींच्या सुरक्षेसाठी जनजागृती समिती हवी -जयश्रीताई उटगे. बदलापूर येथील एका खाजगी शाळेतील दोन विद्यार्थिनींवर नराधमाने अत्याचार केल्यानंतर महाराष्ट्रात अशा अनेक घटना घडत आहेत. लग्नाचं आमिष दाखवून औसा तालुक्यात झालेल्या बलात्काराची घटना ताजी असतानाच औसा तालुक्यातील भे भेटा येथील सत्तर वर्षीय महिलेवर बलात्कार करून खून केल्याची घटना घडल्यामुळं विद्यार्थिनी व महिलांच्या सुरक्षित सुरक्षेची मोठी गरज निर्माण झाली आहे.
आज पत्रकार परिषद खरं म्हणजे परिषद ह्या शब्दावर माझा पूर्वीपासूनच विश्वास नाही.
विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेसाठी विद्यार्थिनी व पालक वर्गामध्ये जनजागृती करण्यासाठी समिती असायला हवी, असं प्रतिपादन सामाजिक कार्यकर्त्या जयश्रीताई उटगे यांनी यावेळी केलं.
मग ते नगर परिषद असेल, जिल्हा परिषद असेल किंवा विधान परिषद असेल, या ठिकाणी मी आज तुम्हाला बोलवलंय ते एका खूप महत्वाच्या विषयासाठी मी तुम्हाला सर्वांना इथे बोलवलं.
औसा येथील शासकीय विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली. शहरातील काही खाजगी शाळा, ट्युशन क्लासेस आणि मुलींचे वसतिगृह वसतिगृह या ठिकाणी भेट देऊन आपण शाळेतील शिक्षक, वसतिगृह चालक आणि खाजगी ट्युशन चालक यांच्याशी चर्चा केली असून शालेय शिक्षण व ट्युशनसाठी बाहेर पडलेल्या विद्यार्थिनी घरी येईपर्यंत पालक वर्गात चिंता असते.
तो विषय म्हणजे बदलापूरला ज्या चिमुकल्यावर अन्याय झाला त्या संदर्भात आम्ही आंदोलन केलं
यासाठी पालक वर्गानंही जागृत राहणं आवश्यक आहे.
आणि त्याच्यानंतर
स्कूल बसमध्ये C C T V camera, बसस्थानक व ट्युशन परिसरामधील रोड रोमिओंचा बंदोबस्त करण्यासाठी पोलिसांची गस्त वाढविणं, प्रत्येक विद्यार्थिनींना शाळेतील ओळखपत्र देणं, विद्यार्थिनींच्या छेडछाडीचे प्रकार होऊ नयेत यासाठी good touch good good touch bad touch याबाबत प्रशिक्षित महिला पोलीस कर्मचारी व सामाजिक कार्यकर्त्या मार्फत शहरातील शाळेमध्ये जाणीवजागृती निर्माण करणं आवश्यक असल्याचं त्यांनी यावेळी पत्रकार परिषदेत बोलताना सांगितलं.
तेवीस तारखेला तेवीस आठ या दिवशी
शहरातील महिला सामाजिक कार्यकर्त्या, पत्रकार, महसूल कर्मचारी व गटशिक्षण अधिकारी कार्यालय आणि इतर सामाजिक कार्यकर्त्यांच्या माध्यमातून विद्यार्थिनींच्या सुरक्षेसाठी जनजागृती करण्यासाठी समिती स्थापन केली पाहिजे, असं सांगून विद्यार्थिनी व पालक यांच्यामध्ये प्रबोधन करण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं, असं आवाहन जयश्रीताई उटगे यांनी यावेळी केलं. यावेळी अशोक कुंभार, सुरेश भोरे यादी मान्यवर उपस्थित होते.
मध्ये बदलापूरला जी घटना झाली, त्यानंतर औसा तालुक्यामध्ये भेट्याला जी घटना झाली, बदलापूरमध्ये जे चिमुकल्यावर अन्याय झाला त्या संदर्भात आणि भेट्याला जी घटना झाली त्याही संदर्भात या पत्रकार परिषदमध्ये आम्ही त्या घटनेनंतर काय काय पावलं उचललं आणि त्याच्यानंतर आता पुढल्या येणाऱ्या काळामध्ये जनजागृती करण्यासाठी काय काय उपाययोजना केल्या पाहिजेत या संदर्भात आम्ही चर्चा.